पण गेल्या तीस वर्षामध्ये आमचं आत्ताचा अनुभव आम्हाला काय येतोय?
हे आता मतदार याद्या तयार करणं वगैरे काम हे सगळं तहसील कार्यालयात होतं.
पण त्याच्या ह्या सगळ्या गोंधळामुळं आम्हाला मतदानापासून वंचित राहावं लागतंय, त्याला जबाबदार कोण?
होय की मतदार मतदार यादी आपली पब्लिश होते त्यावेळी लोकांनी बघणं आपण ओपनली ते डिस्प्ले करतो.
हा,
मग याच्यावरती आता हे मतदार जर वंचित राहिले
याच्यावर उत्तर काय नाही.
हा
तर त्याच्यावरती काय करता येईल का?
फक्त आम्ही गुन्हेगार आणि बाकी प्रशासन प्रशासन निर्दोष आहे.
अं, फक्त सर मतदार यादीच्या अं, मतदार यादीत नाव नसल्यामुळे हा प्रॉब्लेम झालाय.
बरोबर आहे की मी तेच म्हणतोय, आपण
हा हा
म्हणजे प्रश
ओपनली पब्लिश करतोय मतदार यादी, नाव बघायला पाहिजे किंवा
हा
आमचा वोटर I D वरून आम्हाला वोटिंग करण्यात आलं- देण्यात यावं.
आपलं नाव काही चुकलंय किंवा नाव डबल झालंय असं ते, किंवा मेन्शनच नाही किंवा दुसऱ्या कुठल्या तरी प्रभागात गेले, त्यासाठीच आपण मतदार यादीवर खारकीने ऍक्शन घेतो, ते एकदा बघायला पाहिजे.
हा हो बघायला पाहिजे.
हम्म.
पण म्हणजे प्रशासन याला निर्दोष आणि आम्हीच त्याला जबाबदार आहे.
विषय त्याचा नाही, हे मतदार याद्या वगैरे सगळ्या तहसीलकडून येतात, आम्ही काही तहसील नाही.
पण गेल्या तीस वर्षामध्ये आम्हाला हा अनुभव पहिल्यांदा आलाय,
हा मग मी तेच म्हणतोय, ज्यावेळी मतदार यादी आपली पब्लिश होते त्यावेळी आपण बघायला पाहिजे.
म्हणजे आम्ही गुन्हेगार आहे.
मतदार यादी बघितली साहेब, मतदार यादीमध्ये
पण असा अनुभव
हा
गेली तीस वर्ष जे वोटिंग करतात अशा लोकांची पण जर नावं नसतील तर आम्ही करायचं काय?
हा मग मी तुम्हाला तेच सांगतोय, ज्यावेळी आपण मतदार यादी प्रसिद्ध करतोय त्यावेळी आपली नावं दुसऱ्या कुठल्या प्रभागात गेल्यात किंवा दुसऱ्या कुठल्या गावात गेल्यात हे बघणं आपण आधी
हा हा सगळे प्रभाग चेक दुसऱ्या गावात बी जाते काय?
जाऊ शकते ना.
जाऊ शकते दुसऱ्या गावात.
यादी तर तो तयार म्हणतोय
नेमकं त्यामध्ये कोण माणसं काम करतात का कोण आणि काय तिथं तुमच्या,
आहेत की बीएलओ काम करतात की आपले, तुमच्या इथे बीएलओ असतीलच,
जे कोणी हे करत आहेत ना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही वोटिंग वोटिंगचा अधिकार आमच्या लोकांना
मग त्यांना जबाबदार धरा.
बरोबर आहे.
मिळालाच पाहिजे. या
बर सर
तुम्ही काय असेल तहसील ऑफिसला
संदर्भात कारवाई करा.
सर मी मी काय म्हणतोय, आता मला मतदानाचा अधिकार, मी ह्या देशाचा नागरिक आहे, मी इथला नागरिक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मग माझा मतदानाचा हक्क हिरावून घेतला जातोय.
द्या. त्यासाठीच मी तुम्हाला
त्यासाठी नाही, त्यासाठी आता प्रशासन म्हणून तातडीने काय होऊ शकतं का?
तहसीलदार साहेबांची किंवा निवडणूक निर्णय अधिकारी साहेबांची
आम्ही मतदान प्रक्रिया थांबवल्यावर तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करणार.
ऑनलाईन लावते आणि त्या यादीला नाव नाही.
साहेब साहेब आता ह्या मुलांना काय करायचं बघा.
शिवाय नाटकी करावे भावाचं नाव आलं, मग हे मतदान कसं
ते काय सांगतो, आता हे एखादा अक्षर असतं ते टायपिंग मिस्टेक म्हणून ग्राह्य धरतात.
पंचायत
पण पूर्ण टायपिंग मिस्टेक झाली आता या नावात.
आटकेकर आहे ना, अच्या जागी स
किती लोकांचं आहे का नाही ते लोकांनी समोर यायला पाहिजे.
नाही नाही नाही, शिवाजी नाना आटकेकर.
ते
निवडणूक आयोगाजवळ डोळं झाकून काम
हा, मग ते मतदान
च्या
करतो.
करू शकतो का?
जागी ब करू शकतो.
नाही, ते बीएलओ कुठल्या अवस्थेत काम करत असतात.
करू शकतात.
तेवढं मायनर मिस्टेक असते म्हणून
एका ठिकाणचं नाव
हा, मग त्यांनी
ते तेवढी टायपिंग मिस्टेक
दुसऱ्या गावात
करून दिलेलं नाही.
म्हणून ग्राह्य धरली जाते.
लोकशाही काय अशी टिकणार आहे का साहेब?
दोन मिनिटं आणू माणूस, एक मिनिट तुम्ही आहे ना चला.
दुसरा ते दारू पिऊन काम करत असतात,
ए ठीक आहे, एक मिनिट बेटा बोल.
ऑनलाईन नाव जाते त्यामुळे मतदान यादीत नाव नसलं तर करायला नाही.
गांजा पिऊन काम काम करत असतात.
सर ऐका.
तुमचे जे.
साहेब ऐका ना, मी काय म्हणतो, बघा, हा जो आता ही समस्या निर्माण झाली आहे, जसे एक मतदार म्हणून आमची ही देशाची लोकशाही टिकली पाहिजे आणि प्रभावीपणे राबवली पाहिजे.
याच्यावर
जशी आमची जबाबदारी आहे तशी सुद्धा प्रशासनाची सुद्धा तीच जबाबदारी आहे. जर हे दोघांची जर सांगड नाही झाली तर ही कसं लोकशाही कशी टिकणार आहे साहेब त्या देशामध्ये?
आणि हा गोंधळ आहे आमच्या आमच्या गावची आता ग्रामपंचायतीची निवडणूक येत्या काही महिन्यामध्ये होऊ घातली.
आणि मला सांगा तुम्ही, माझं एक सर ऐका ना, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका. मला हे म्हणायचं आहे, जो पण पूर्ण देशामध्ये ही जी आता समस्या निर्माण झाली आहे, निवडणूक आयोगाच्या जेव्हा याद्या वगैरे बनतात तेव्हा ही लोक काय डोळे झाकून काम करतात का साहेब?
तुमचे अधिकारी साहेब, साहेब तुमचे अधिकारी काय दारू पिऊन लिस्ट वगैरे बनवतात का?
ही कोण लोक असतात, हे अडाणी आहेत का, त्यांना वाचता येत नाही का साहेब? की हा प्रॉब्लेम का क्रिएट होतोय?
माझे अधिकारी मी काय मतदार याद्या बनवत नाही, लक्षात घ्या.
मग लिस्ट बनवतात ते
नाही नाही, मी सांगतोय तुम्हाला.
लिस्ट तहसीलमधनं येते, तुम्ही तहसीलला विचारा जाऊन,
ओके,
ते पण
मी
पण ठीक आहे, तहसीलला
असू दे.
तुम्हाला माझा उत्तर सांगायला
बोलवा
बरं, आमचा
लागलो.
शिवाजी
वोटर कार्ड घेऊन आम्हाला वोटिंग करण्यात द्यावं.
दोन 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 मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिट दोन मिनिटं ऐका, दोन मिनिट.
साहेब.
बरं, काय म्हणतो सर, आता आता जे मतदार आहेत ते आता मतदानापासून वंचित राहत आहेत.
आम्हाला अपेक्षित असणारा आम्ही आमचं मतदान कमी पडतं ना उमेदवाराला साहेब.
या ठिकाणी मतदाराला मताच्या अधिकारापासून वंचित केलं जात आहे.
साहेब काय माहिती का, आमचा जो अपेक्षित उमेदवार आहे त्याला मतदार कमी पडते ना, मतदान कमी पडते ते.
नाही सर, माझा प्रश्न दोन मिनिटं विश्वास, दोन मिनिटं. हा मतदार आता फिजिकली इथं उपस्थित राहून सुद्धा मतदानापासून वंचित राहतोय, फक्त मतदार यादीत नाव नसल्यामुळे.
हम जरा असं दाखवतो. अविनाश जा की पुढं,
त्यांना बाजूला
तेच नाही. हो बरं, काय पोरांची नावं मतदार यादीत नाहीत. इथं मतदार यादीमध्ये नाव नाहीत आमच्या लोकांची. जवळजवळ पाच सहा लोकांना मताच्या अधिकारापासून वंचित केले गेलेलं आहे आणि लोक काय अधिकारी काय उत्तरच नाहीत अधिकाऱ्यांच्याकडे. आपण माझी लोकप्रतिनिधी म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
तर हा सगळा दोष निवडणूक आयोगाचा सगळा दोष आहे. मतदार याद्या प्रसिद्ध करत असताना तो कार्यक्रम गडबडीत लावतात. इलेक्शनची तारखा आपल्या जाहीर होत्या. इलेक्शन जाहीर लावण्यापेक्षा जरासा अवधी जादा दिला असता तर लोकांना नावं पण हरकती घेता आले असते. हरकती घेऊ न शकल्यामुळं हा सगळा प्रकार झालेला आहे. त्यामुळे जी लोक ज्यांना मतदानाचा अधिकार आहे त्यांना वंचित ठेवणं हे सफाई शासनाचं अपयश आहे, आयोगाचं अपयश आहे. आणि पहिल्यापासून आमचा आयोग आमचा आक्षेपच आहे की आयोग या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करत नाही. की आयोगाच्या माध्यमातून ह्या ज्या चुका होत्या त्याच्यामुळे या ठिकाणी काही लोक मुंबईपासून अलीकडे आलेले आहेत, त्यांनी मागं मतदान केले विधानसभेला, विधानसभा झाली एक वर्षापूर्वी, त्या तिथं मतदान त्यांनी केलेलं आहे आणि त्याचा त्यांना आत्ता त्यांना अधिकार मिळत नाही. ह्याचा अर्थ कुठेतरी हा आयोगाचा गलथान कारभार आपल्या सगळ्यासमोर आलेला आहे आणि आयोगानं ह्यामध्ये लक्ष घालावं आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांच्यामुळं ही लोक वंचित राहिलेले आहेत त्यांची ती गुन्हे दाखल करावे.
धन्यवाद. या ठिकाणी माजी आमदार सत्यजित पाटील साहेब होते.
तर असं की आमच्या तुम्ही अगोदर लोकप्रतिनिधी राहिलेला आहे, इन फ्युचर तुम्हाला अजून संधी पण आहे. तर आमच्या गावची निवडणूक येत्या काही महिन्यात होऊ घातली असं कानावर आलंय आमच्या.
पुढे जाऊ दे, संधी घालवतो.
त्यावेळी जर आम्हाला
तुम्ही प्रतिक्रिया दे एक दोन मिनिटं लगेच माग.
अनुभव आला माझा असेल किंवा दुसऱ्या कुणाचाही तसा अनुभव असेल तर या गावामध्ये मतदान होऊ दिलं जाणार नाही.
एक मिनिट.
तर हे तुम्ही लोकप्रतिनिधी माजी होता, अजून पुढं व्हाल त्याबद्दल आम्ही आता ऍडव्हान्स मध्ये बेस्ट लक देतो.
आबा, विषय असा आहे, आता मुंबई पुण्यावरून चाकरमाने आपल्याला मतदान करायसाठी आणि योग्य उमेदवाराला प्रशासकीय याच्यामध्ये पोहोचवण्यासाठी लोक इथपर्यंत हजर झाले. फिजिकली माणूस इथं आहे, त्याच्याजवळ वोटिंग कार्ड आहे, निवडणूक आयोगानं घालून दिलेले सगळे नियम तो पाळतोय, फक्त ह्यांच्या यादीत त्या त्या उमेदवार मतदान मतदाराचं नाव नसल्यामुळं तो मतदान करू शकत नाही. मग ह्याला पुरेपूर कारणीभूत प्रशासन आहे, निवडणूक आयोग आहे, तरीही त्या उमेदवार मतदारावर अन्याय का?
बरोबर.
ह्याला कुणाला जबाबदार, कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे, निवडणूक आयोग जबाबदार त्याला. निवडणूक आयोग हे सरकारच्या तालावर नाचणारा आयोग आहे, आपण सगळ्यांना चांगलं माहिती आहे. आणि ज्या लोकांनी विधानसभेला मतदान केलेलं आहे त्या लोकांना आत्ता मतदान करता येत नाही.
हा बरोबर.
एका वर्षभरामध्ये यादीमध्ये असा काय गोंधळ झाला? शेवटी आपल्याला तारखा जाहीर करताना आयोगानं थोडीशी अवधी दिला असता तर लोकांना हरकती घेता आली असती.
ही ॲक्च्युली लोकशाहीची हेतुपूर्वक केलेली हत्या आहे का नाही सर?
त्या ठिकाणी ती पूर्णपणे गलथान कारभार या ठिकाणी जे लोक या ठिकाणी आता मुंबईपासून लोक इथं आलेले आहेत मतदान करायला, तर त्यांना इथून आता ते त्यांचं नाव यादीत शेवटी पूर्णपणे ज्या अधिकाऱ्यांच्यामुळं हे झालेलं आहे,
बरोबर. अहो साडेचारशे किलोमीटरवरून आलेत लोक आणि जर तो आपला अधिकार बजावू शकत नाही, हा खूप मोठी म्हणजे निवडणूक आयोगाचा क्राईम आहे.
ज्या लोकांच्यामुळे हे घडलेलं आहे, जे अधिकारी असतील किंवा हे विभागाचे जे अधिकारी असतील ज्यांनी मतदार प्रसिद्ध केल्या, या ठिकाणी ज्या मतदार फायनल केल्या, ह्या लोकांची चौकशी लागली पाहिजे आणि आयोगानं आपल्या कामात सुधारणा करावी. अन्यथा या ठिकाणी पूर्णपणे अशा प्रकारचं झालं तर लोक मतदान करणारच नाहीत,
आम्ही शांत बसणार नाही यापुढे.
नाही आता साहेब नेक्स्ट
या
भविष्यामध्ये लोक
नेक्स्ट याला झालं
आता आम्ही
मतदान इकडे येणारच नाहीत.
तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू जिल्हाधिकाऱ्याच्या ऑफिसवर.
शंभर टक्के.
नाही, गावामध्ये एक सुद्धा मतदान होऊ दिलं जाणार नाही. जर असा आमचा माझा स्वतःचा सोडा, इतर कुणाचाही जर असा अनुभव येत असेल, एखादी एकाही नागरिकाला जर मतदानापासून वंचित राहावं लागत असेल, हा
आता इथून पुढच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याला आवश्यक त्या ठिकाणी आपण तिथं तुम्ही जरी आंदोलन छेडलं त्या ठिकाणी मी तुमच्या सोबत असणार आहे की आपण सगळी मिळून एखादा लढा उभा करू आणि आणि आयोगाला आपली जागा दाखवायचं काम करू.
नाही, आम्ही ऍडव्हान्स मध्ये तहसीलदारांना आता एक पत्र देणारच आहोत आम्ही की यापुढे हे
धन्यवाद.
Yes yes.
थांबवावं म्हणून.